ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरीसुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं Mahayuti सरकार करणार नाही. हे राज्य कायद्याचं आहे, हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे, आमच्या माय भगिनींच्या रक्षणासाठी आहे. त्यामुळे हे राज्य जे आहे, आमचं सरकार जे आहे, हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि त्यामुळे काही लोक म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले. परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं, परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक येऊन जातात आणि त्यांनी हे अधिवेशन विनोदी म्हणणं म्हणजे हाच मोठा एक विनोद आहे. आणि म्हणून बाकी जाऊ द्या, मी जास्ती काही टीका करत नाही. पण हे अधिवेशन अतिशय बरं. दुसरं, आपल्या सोयाबीन आणि कापसाला सरकारने 5,000 रुपये हेक्टरी मदत केली, त्याचे 4,194 कोटी 96 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला, हेही मी या ठिकाणी नमूद करतो. आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे, तो 20% जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतोय.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.